आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती कळवण तालूका काँग्रेस पक्षाची भूमिका जाहीर. तालूका अध्यक्ष के के गांगुर्डे सर यांनी भूमिका स्पष्ट केली. जिल्हा परिषद व पंचायत समिती कळवण तालूका निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाचे तालूका अध्यक्ष के के गांगुर्डे सर साहेब, अनुभवी नेता, कळवण तालुक्याचे नेता यांनी सांगितलं की जी पक्षाची भूमिका असेल ती आमची भूमिका असेल, पण तालुक्यातून जास्तीत जास्त उमेदवार देऊ अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उठली आहे. काँग्रेस पक्षाचे कळवण तालुक्याचे अध्यक्ष श्री के के गांगुर्डे सर साहेब यांना राजकारणाचा तब्बल 40 वर्षाचा अनुभव आहे. विशेष शिक्षण क्षेत्रात मुख्याध्यापक म्हणून राहिले. त्यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती कळवण तालुका निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून जास्तीत जास्त उमेदवार देऊ असं सांगितलं. जर शक्य न झाल्यास काही उमेदवार अपक्ष सुद्धा लढू शकतील असं ठरवलं. पण कळवण तालुक्यातील महाविकास आघाडीतील पक्षाचे प्रत्येक गटात गणात एक एक उमेदवार देऊ असं सांगितलं. म्हणून राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. विद्यमान नेत्यांसमोर मोठं आव्हान निर्माण झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे गेल्या 10 वर्षापासून सत्तेवर बसलाय, म्हणून आम्ही सुद्धा तितक्याच तोलामोलाचे उमेदवार देऊ असं सांगितलं. कारण आमच्याकडे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय लोक आहेत. त्यांनी आरोग्य, शिक्षण, पेसा क्षेत्रात इतर कार्य असेल, नाशिक जिल्ह्यात व कळवण तालुक्यात मोठं योगदान दिलं. त्यांनी यंदा थेट जिल्हा परिषद व पंचायत समिती कळवण तालुक्यात जास्तीत जास्त उमेदवार उभं करू असं आवाहन केलं. असे ठोस निर्णय घेतल्यानं अनेकांना मोठा आश्चर्याचा धक्का बसला आणि वेळ आल्यावर गट आणि गणातील उमेदवार जाहीर करू असं सांगितलं. मी गेले अनेक वर्ष गट व गणातील अनेक समस्या पाहिल्यात, जसं की रस्ता, पाणी समस्या, पेसा भरती, आरोग्य असे अनेक समस्या आम्हाला माहिती आहेत असं सांगितलंय.
Sir Gangurde sir, 24 live Maharashtra तर्फे तुमचं स्वागत आणि तुम्हाला दिवाळीच्या, आता दिवाळी तर संपली आहे, पण तरी तर आमच्याकडून शुभेच्छा आहे तुम्हाला. काय सांगाल, जिल्हा परिषद नाशिकमधून महिलांसाठी राखीव जागा आहेत अनुसूचित जमातीसाठी आणि पंचायत समितीमध्ये अनुसूचित जमातीसाठी 6 जागा आहेत, 2 जनरलसाठी आहेत आणि इकडे 4 महिला आहेत आणि तिकडे पण 4 महिला आहेत. तर आपल्या काँग्रेस पक्षाकडून, तुम्ही काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत तालुक्याचे, तर तुमच्या पक्षाची रणनीती कशी आहे, आराखडा काय असेल येणाऱ्या निवडणुकीसाठी?
नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, मी प्रथम आपलं ह्या ठिकाणी स्वागत करतो. येत्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही निवडणूक डोळ्यासमोर होऊ घातलेली आहे. सध्या गटामध्ये चारी ठिकाणी महिलांचं आरक्षण आलेलं आहे आणि गणामध्ये खाली 6 ST पुरुष स्त्री आणि 2 जनरल अशा जागा या ठिकाणी आरक्षण सोडण्यात आलेलं आहे. आमच्या पक्षाची भूमिका अशी असेल, आता तरी आम्हाला वरून पक्षाकडून ज्या काही सूचना येतील जे काही मार्गदर्शन होईल त्या पद्धतीने आमची रचना या ठिकाणी चालू आहे. गटामध्ये, गणामध्ये प्रत्येक ठिकाणी मुलांचे उमेदवारांची आमच्याकडे नावनोंदणी चालू आहे. गणामध्ये पण नावनोंदणी चालू आहे. सध्या तरी आम्ही आमच्या राष्ट्रीय इंदिरा काँग्रेस पक्षाकडून आणि मी अध्यक्ष या नात्याने पूर्ण चारही गटामध्ये आणि खाली 8 गणामध्ये प्रत्येक ठिकाणी उमेदवार चाचपणी करून आणि उमेदवारांची यादी या ठिकाणी आम्हाला तयार ठेवावी लागणार आहे. सध्या तरी वरती आघाडी आहे, परंतु ज्यावेळेला प्रत्यक्ष ह्या निवडणुकीचं कामकाज सुरू होईल त्यावेळेला आम्ही हा निर्णय आघाडीचे पण सगळे पदाधिकारी बोलून आणि आम्ही आमच्या पातळीवर खालच्या म्हणजे तालुका लेवलला असेल किंवा जिल्ह्याच्या काही सूचना असतील त्याप्रमाणे आम्ही सगळे एकत्रित बसून आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत.
जर समजा तुमची महाविकास आघाडीची युती झाली नाशिक जिल्ह्यामध्ये तर काँग्रेसला कळवण तालुक्यामध्ये तिकीट भेटेल का? जिल्हा परिषदेसाठी म्हणा, पंचायत समितीसाठी जर नाही भेटलं तर काय असेल तुमची रणनीती?
हा प्रश्न अगदी बरोबर आहे. तसं तर आमचं जर युती झाली नाही तर आम्ही आमच्या पक्षाकडून आम्ही सगळ्या जागा स्वतंत्रपणे लढवणार, परंतु असं काही होणार नाही, कारण आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे आणि जे काही आघाडी मिळून आम्ही एक दोन वेळा आमच्या मिटिंग झालेल्या आहेत, त्यांनी सांगितलं आहे की असं काही होणार नाही जागा, परंतु आता तरी आम्ही पूर्ण काँग्रेस पक्षाकडनं आम्ही गटासाठी आणि गणासाठी पूर्ण उमेदवारांची यादी तयार ठेवू आणि त्याच्यामध्ये आम्ही जर तडजोड झाली तर आम्ही एक पाऊल मागे ते एक पाऊल मागे होऊन आम्ही खाली एखादी जागा त्यांनी मागितली, एखादी जागा आम्हाला सोडावी लागणार, परंतु असं काही होणार नाही की काँग्रेस पक्षाला जागा सुटणार नाही, असं काही होणार नाही. जवळपास आता तरी वातावरण असं आहे, सगळ्या भागामध्ये गावामध्ये आम्ही दौरे केल्यानंतर इंदिरा काँग्रेस पक्षाकडे भरपूर ह्या ठिकाणी उमेदवारांची आमच्याकडे नावनोंदणी चालू आहे आणि म्हणून असं आमच्या पक्षाकडून जवळपास आम्ही सगळ्या गटामध्ये गणामध्ये आम्ही उमेदवार उतरवणार आहोत.
बरं, आपला विषय थोडंसं वेगळ्या विषयाकडे वळूया की आता गेल्या 4-5 दिवसापासून संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये, कळवणमध्ये, पश्चिम पट्ट्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडतोय. तर शेतकऱ्यांचे काय हाल झाले, कसे नुकसान झाले, त्याबद्दल शासनाकडे तुम्ही काय मागणी करा काँग्रेसच्या पक्षाकडून तुम्ही?
आत्ताचा जो अवकाळी पाऊस झाला त्याचा फटका नक्कीच शेतकऱ्याला बसला आणि आज जे काही वातावरण, आज जे काही बरेचसे फोन आले त्यामध्ये शेतकऱ्याने जे काही कांद्याचं उळे टाकलेलं होतं ते पूर्णपणे ह्या मुसळधार पावसामुळे ते वाया गेलेलं आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आम्ही शासनाला पण कळवलेलं आहे. दरम्यान मागच्या काही आठवड्यामध्ये आम्ही आपल्या दिंडोरी लोकसभेचे खासदार भगरे सरांच्या समवेत आम्ही जवळजवळ 40-45 गावांना दौरा केला. त्याच वेळेला ह्या अवकाळी पावसाने ह्या शेतकऱ्यावर घाला घातला आणि त्यामध्ये मका असेल, सोयाबीन असेल, कांद्याचं उळे असेल, जे काही कांदे शेतकऱ्याकडे थोडेफार शिल्लक होते तेही मातीमोल भावामध्ये विकले गेले. तर आम्ही ही शासनाला आम्ही कळवलेलं आहे की हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्याला अनुदान द्यावं अशा प्रकारचं निवेदन पण आम्ही दिलेलं आहे. आणि कालच आम्ही आपल्या महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल महोदय यांच्याकडे आम्ही काल बैठक झाली, त्यामध्ये पण आम्ही हे मुद्दे मांडले की अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा आधार नाही आणि म्हणून शासनाने या शेतकऱ्याची दखल घ्यावी अशा प्रकारचे निवेदन आम्ही कालच मुंबई येथे राजभवनामध्ये दिलेले आहेत.
बरं सर, अजून एक महत्त्वाचा प्रश्न होता. गेल्या मागील काही दिवसापासून पेसा संदर्भात ज्या शासकीय आश्रमशाळेमध्ये तात्पुरत्या स्वरूपात रोजंदारी स्वरूपामध्ये जे कर्मचारी कामाला होते त्यांना काढून टाकलं. आता बऱ्याच दिवसापासून त्यांचं आंदोलन चालू आहे, तरीसुद्धा त्यांना यश येत नाही. त्यासाठी तुमच्या पक्षाकडून किंवा तुमच्या संघटनेकडून काय प्रयत्न आहेत?
अगदी बरोबर आहे. हा जो प्रश्न पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही वारंवार मुख्यमंत्री महोदय असतील, संबंधित खात्याचे आदिवासी विकास मंत्री असेल यांच्याकडे आम्ही सगळे संघटनेचे प्रतिनिधी, काही आपले लोकप्रतिनिधी, काही आमदार मंत्री यांच्या समवेत आम्ही बऱ्याचशा बैठका घेतल्या. आज या पेसा भरतीमध्ये जे हायकोर्टाने निकाल दिला, आमचं म्हणणं असं आहे, हायकोर्टाने जो निकाल दिला त्या निकालाप्रमाणे ही भरती करण्यात यावी. काही आमचे अधिसंख्य पदावर जी 12,500 पदं गेली ती पण नियमित भरती करावी. कालच आम्ही आंदोलनाला त्या ठिकाणी त्या सर्व वर्ग 3 वर्ग 4 कर्मचाऱ्यांना आम्ही भेट घेतली. आता ते थेट राजभवनावर त्यांचा मोर्चा गेलेला आहे आणि शासनाला आम्ही आमच्या सगळ्या ज्या काही आपल्या संघटना असतील आणि लोकप्रतिनिधी असतील सगळ्यांनी मिळून आम्ही आत्तापर्यंत बऱ्याचशा मीटिंग बैठका घेऊन शासनाला कळवलेलं आहे की बाह्यस्रोत ही जी काही संकल्पना आहे ही रद्द झाली पाहिजे आणि ज्या काही खऱ्या मूळ आदिवासींच्या जागा आहेत त्या भरून ह्या विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजे अशा प्रकारचं निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिले.
कॅमेरामॅन बाळा बागुल सर, 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज, कळवण प्रतिनिधी केशव पवार.